प्रकाश सुशीला आनंदराव आबिटकर मी प्रकाश सुशीला देवी आनंदराव आबिटकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगील मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्विक बुद्धीने पार पाडील आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तवेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी मी प्रकाश सुशिलादेवी आनंदराव आंबेडकर ईश्वरसाक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र माननीय राज्यपाल महोदय